लोकसभा निवडणूक निकालांवरती करोडोंचा सट्टा. शेअर मार्केटमध्येही हलचल. सेन्सेक्स अडीच हजार पॉईंट वरती तर निफ्टी सातशे तेहतीस पॉईंटनी वरती. उद्या दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणूक निकाल जाहीर होणार आहे. सट्टेबाजारामध्ये करोडोची उलाढाल झाली असून अनेक ठिकाणी उमेदवारांवरती लाखो रुपयांच्या पैंजा लागलेल्या आहेत. भारतातील सट्टेबाजाराने पुढीलप्रमाणे अंदाज वर्तविले आहेत. पालनपूर सट्टा बाजार, करनाल सट्टा बाजार, बोहरी सट्टा बाजार, बेलगाम सट्टा बाजार, कोलकाता सट्टा बाजार, विजयवाडा सट्टा बाजार, इंदौर सराफा, अहमदाबाद चोखा बार, सुरत मघोबी. या सट्टेबाजाराचे अंदाज सरासरी असे आहेत की एन डी एला तीनशे ते तीनशे ऐंशी किंवा दोनशे ऐंशी ते तीनशे पन्नास जागा मिळतील आणि इंडिया आघाडीला शंभर ते एकशे वीस किंवा एकशे पन्नास ते एकशे ऐंशी पर्यंत जागा मिळू शकतील आणि इतर अपक्ष निवडून येतील असे अंदाज आहेत. परंतु हे प्रत्यक्ष उद्याच्या निकालावरूनच स्पष्ट होईल. मतमोजणी प्रक्रिया सकाळी आठ वाजेपासून सुरू होणार आहे. निवडणूक आयोग, पोलीस यंत्रणा आणि प्रशासन संपूर्णपणे कार्यरत झाले आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आदर्श आचारसंहितेचे पालन नागरिकांनी करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.